नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेरा मार्च बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत तेहतीस निर्णय घेतले. यात मुंबईत भव्य मध्यवर्ती उद्यान, मान्यताप्राप्त शाळांतील शिक्षक कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, यंत्रमागांना अतिरिक्त वीज सवलत, धनगर समाजास नवी मुंबई येथे भूखंड, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक, बी डी डी गाळेधारक व झोपडपट्टीधारकांना मुद्रांक शुल्कात सवलत याचा समावेश आहे. यातून समाजातील सर्व घटकांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला व बाल विकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यावर्षी जानेवारी महिन्यात अयोध्या येथे रामलल्लाच्या मंदिराचे उद्घाटन झाले. त्यानंतर प्रभू रामाचे दर्शन घेण्यासाठी भक्त इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. आता दूरदर्शन नॅशनल वाहिनीवर अयोध्येतील श्री रामलल्ला मंदिरातून दररोज भव्य आरतीचे थेट प्रक्षेपण केले जाणार आहे. दूरदर्शन नॅशनल श्री रामलल्ला मंदिरातून दररोज सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी या आरतीचे थेट प्रक्षेपण करेल. त्यामुळे भक्तांना रोज भगवान श्री रामलल्लाचे दिव्य दर्शन घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीन, दूध, दही आणि टोफूच्या निर्मितीसाठी कृषी विभागानं सर्वाथान प्रयत्न करावेत आणि त्यासाठी छत्तीसगड पॅटर्न राबवावा असे निर्देश दिले आहेत. एवढंच नाही तर या पदार्थांना जागतिक बाजारपेठही उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विभाग प्रयत्न करेल अशी ग्वाही मुंडे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या विविध प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण करण्यासाठी सिंदखेड राजा येथील युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष कैलास मेहत्रे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकऱ्यांनी स्वतःच्या तोंडाला काळं फासून आंदोलन छेडले. आज आम्ही आमच्या तोंडाला काळं फासले आहे. मागण्या मान्य न झाल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासणार असा इशारा आंदोलकांनी सरकारला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विठ्ठलाच्या मंदिर गाभाऱ्याच्या कामासाठी चरणस्पर्श दर्शन पंधरा तारखेपासून दीड महिन्यांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला आहे. पण या काळात रोज सकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन मात्र घेता येणार आहे. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांना दर्शन मिळावे यासाठी प्रशासनाने काळजी घेतली आहे. हे मुखदर्शन लांबून घ्यावे लागणार आहे. या काळात काचपेटी काढून देवाचे नित्योपचार केले जाणार आहेत.